राज्य सरकारने अखिल भारतीय बारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली आणि अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी येथे बारी समाजाचं राष्ट्रीय स्मारकाची घोषणा केली आहे आणि त्यामुळे संपूर्ण Maharashtra च नव्हे तर देशभरात बारी समाजात उत्साहाचं वातावरण आहे. आपल्यासोबत बारी समाजाचे अध्यक्ष आहेत. काका, काय म्हणाल, जे सरकारने आहे जे निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
पहिल्यांदा खूप आनंदाची प्रतिक्रिया आहे की संपूर्ण देशातला बारी समाज जो आज 6 ते 7 कोटी आहे तो खूप सुखावला, खूप आनंदी झाला. हां, आमचं आराध्य दैवत संत रुपलाल महाराज यांचं या देशामध्ये एकमेव संत आणि त्यांचं राष्ट्रीय स्मारक या सरकारने मान्य केलं, खूप खूप आभारी आहे. आमच्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या अशा या उत्थानासाठी आम्हाला अत्यंत गरज होती ती आर्थिक विकास मंडळाची, की जेणेकरून जे बेरोजगारी आहे तर आमच्या मुलांना अर्थसहाय्य उपलब्ध करून, स्वस्त ह्याच्यात अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊन ते त्यांच्या पायावर उभे राहतील. ही मागणी अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून मी एकनाथराव शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब, त्याचा खूप आभारी आहे. देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा आमची सेपरेट मिटिंग घेतली, आमच्याकडून माहिती घेतली की तुम्ही किती आहात, किती लोकांना याचा फायदा होईल. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या चर्चा झाल्या आणि मागच्या 3 दिवसापासून ह्या घडामोडी घडत होत्या. माजी रेल्वेमंत्री दानवेजी त्यासाठी खास दिल्लीवरून आले आणि सह्याद्रीमध्ये बैठक झाली. सह्याद्रीमध्ये बैठक झाल्यानंतर काल अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान आटोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्याकडे ही आम्हाला त्या ठिकाणी अजून माहितीसाठी बोलवण्यात आलं. आम्हाला या कार्यामध्ये जळगाव जामोदचे आमदार संजयजी कुटे, या ठिकाणी आमदार असलेले बुलढाण्याचे संजयजी गायकवाड, या ठिकाणी आमचे बारी समाजाचे जे आमदार आहेत प्रवीणजी दटके नागपूरचे, त्यांची साथ झाली.
नाही, पण या जे आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली यामुळे तुमच्या समाजातील तरुणांचा कसा विकास होईल?
मुळात काय आहे की समजा तरुण एखादा नोकरी मिळत नाही म्हणून समजा उद्योगधंद्याला जर करायचं असेल तर त्याला कुठंतरी कर्ज लागते. आज बँका काय कसं कर्ज देतात तुम्हाला माहीत आहे. ज्या शेतकऱ्याचा मुलगा तो आहे त्या शेतकऱ्याच्या नावावर ऑलरेडी पीक विमा आहे. पीक विमा असल्यामुळे त्याला कर्जही लवकर मिळत नाही आणि समजा कर्ज मंजूर झालं तर ते पीक विमा म्हणजे वळते होतं, म्हणजे त्याच्या हातात पैसेच पडत नाहीत. आणि त्याचे जे दर आहेत ते एक छोट्या मोठ्या उद्योगाला न परवडण्यासारखे दर आहेत. ते आम्हाला कुठेतरी अल्प दरात जर आम्हाला मिळालं 2% 3% जर पैसे मिळाले तर तो मुलगा त्याच्या पायावर व्यवसाय करेल.
तर नक्कीच सरकारने जे बारी समाजासाठी दोन निर्णय घेतले आहेत की संत रुपलाल महाराजांचं जे राष्ट्रीय स्मारक आहे ते अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी येथे उभारण्याचा आणि बारी समाजासाठी राष्ट्रीय आर्थिक विकास महामंडळ स्थापना, याचा सर्व स्तरातून बारी समाजाने मोठ्या जल्लोषात स्वागत केलेलं आहे. देशभरात हे आपल्याला स्वागत बघायला मिळत आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.